आपल्या आयुष्यामधले नातेसंबंध चांगले करण्याच्या दृष्टिकोनातनं शुक्र आपला बलवान असणं खूप महत्त्वाचं आहे. शुक्र जो प्रेम आणि वैभव याचा द्योतक म्हटला जातो. प्रेम म्हणजे नातेसंबंध आपले आणि वैभव याचा अर्थ मटेरियलिस्टिक डिझायर्स आपले, लक्झरी आयटम्स आपल्या आयुष्यामध्ये, घर, गाडी आणि बाकीच्या गोष्टी व्यवस्थित येण्याकरता शुक्र आपला बलवान असणं गरजेचं आहे. मग शुक्र बलवान करण्याच्या दृष्टिकोनातनं बरेच उपाय सांगितले जातात, सुचवले जातात. आपले बाकीचे व्हिडिओ पण बघा, त्याच्यामध्ये बघायला मिळतीलच. परंतु नातेसंबंध चांगले करण्यासाठी आज एक मला तुम्हाला उपाय सुचवायचा आहे. उपाय एकदम साधा सोपा उपाय आहे. काय करायचंय, ताजं दही घ्यायचंय आणि आपल्या हाताच्या अंगठ्याच्या खालचा हा जो भाग आहे ह्याला शुक्राचा उंचवटा असं म्हटलं जातं. ठीक आहे, अंगठ्याच्या खालचा भाग. तर डाव्या आणि उजव्या दोन्ही हाताच्या अंगठ्याच्या खालचा जो उंचवटा आहे तिथं थोडंसं दही घ्यायचंय आणि ते लावायचंय. आंघोळ झाल्यानंतर रोज सकाळी थोडंसं लावायचं आणि त्यांनी मालिश करायची आहे. असं 21 दिवस करायचंय. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.